बबन्या का या बुडाबुडीच्या प्रकरणात एवढं तेल टाकून राहिलं, काही पेटून नाही राहिलं गड्या वातावरण. कसं जमके मारामारी व्हायला पाहिजे ना. हा, हातपाय मोडणं गिळणं, पण सायाचं जमूनच नाही राहिलं. कोणता गेर टाका आता काही समजून नाही राहिलं बा.
डोकसं लावणं, कुरापत्या काढणं डोक्यातल्या बाहेर, कसं काय ना काही असा बॉम्ब आटम बॉम्ब टाक की बस हे वातावरण असं पेटलं पाहिजे, बस थोडा थोडी झाली पाहिजे. कसं त्या बुड्याचे आणि बुड्डीचे असं घराबाहेर दिलं पाहिजे झाबऱ्यान काढून.
हे तीन चार दिवस झाले असे आगीत तेल टाकून राहिलं, पण मेळच येऊन नाही राहिला, पेटूनच नाही राहिलं ना हे. हा, तो झाबरेली इकडे बळकून देऊन राहिलो, तिकडे बुडाबुडीला बळकून देऊन राहिलो, पण मेळच येऊन नाही राहिला. हा, झगडा होऊनच नाही राहिला आणि त्याचा काय झालं, बेजा थंडी आहेत ना हे, काय करा काय सुचून नाही राहिलं मला.
शिवलाल आमने सामने आणि त्याले आमने सामने आले की बरोबर थोडसा चढणीचं पाणी द्यायचं. हा मग पेटते ते. असं याले इकडे या कोपऱ्यात सांगशील, त्याला तिकडे त्या कोपऱ्यात सांगशील, असा मेळ नाही येत तो. हा पेटत नाही मग ते लवकर.
अवघड आहे हे, बरोबर बोलून राहिला तू. ते बुडा बुडीन हा झाबऱ्या एका ठिकाणी आली की बरोबर तडसा कसं जरासं चळणीचा बांधायला लागते. हा, तेल टाकत जा लागते धीरे धीरे. नाही नाही गड्या असंच, नाही नाही बुडे बा असंच. हा हा बरोबर बोलून राहिला गड्या बबन्या. चालवतं गड्या कधी कधी डोकसं तू.
तर असं कसं सांभाळून बरं हो, तो शांती आणि तो सरपंच वय वय करतात बरं गावात. हा ते कसं भांडणं होऊ नाही देत गावात, साहाय्य मोडतात ते. हा आपल्याला कसं पाहायला मजा वाटते, पण हे हरामखोर झाले मंदा मंदा हे करतात ना. मग आपण करतो आग लावायचं काम, हे भडवीचे हा शांती आणि हा सरपंच इजवायचे कामं करतात, ते पेटतच नाही ना मग.
तू थांब आता, त्याला माहिती नाही पुढे, त्याला कानोखान खबरही जाऊ दे देत तर इकडे पेटवतो पाय कसं पेटवतो आता. आता तर हा म्हणजे धुपुटच झालं पाहिजे पुरं पुरं गावात पेटलं की.
अजून एक खबर आहे, आता त्या भाण्याचं लग्न आहे की नाही ते हे झमकवतात बरं हो. पाच हजार सबस्क्रायबर झाले की कसं त्याच्यात बी काही ना काही कसा फॉल्ट काढ तू. हा त्याच्यात बी काही ना काही कसं काहीतरी प्लॅनिंग कर गड्या तू, त्याचं लग्न मोड आहे दोघांचं बी.
हा? ते काय सोपी जाय ना बे. ते पाहतो आता कसं करतो तर त्या पुरीच्या बापाला असं चार्जिंग करतो की बिलकुल की बस. हा, त्या पुरीला का रोज मारून राहिला तो, खायला नाही देत, तिले काम करायला लागून राहिलं, हे जो पैसा आदला नसते, भिकाऱ्यासारखी जाते, कपडे असले नाही. बरोबर लावतो मी जुगाडतो. हा मी तर बरोबर सेटिंग करतो.
तर थोडीशी व्हिडिओ शूटिंग मिटिंग बी काढून घे बरं इकडली तिकडली, मग तिच्या पोरीच्या बापाला कसं दाखवायला बरं. हा की बाबा तुमच्या पोरीच्या काय हाल चालू आहे, पाणी आणायला लागून राहिलं, हा हिले कपडे नाहीत घालायले, पैशासाठी वन वन करून राहिली, आणि हा भिकारी हा रातभर दिवस टोले घेऊन राहिला, हिसके घेऊन राहिला, उदळे पादळे कामं करून राहिला, आणि हा काय सुख दिन बा तुमच्या पोरीले, असं असं काहीतरी गेम करायला लागते यायचं.
बबन्या ते तर बया पहिलेच घेतली काढून, आता या बुडाबुडी शूटिंग काढायला लागते मला त्या खिडकीतून पाहून. हा काय करतात काय नाही सायाजी. हा या बुड्यात जोर आहे की नाही आहे पाहा लागते ना. हा काय गप्पा गोष्टीच मारतात की दुसरं काही करतात. या बुडाबुडी शूटिंग काढायला लागते, व्हायरल करायला लागते गड्या गावात.
चाल बाबा इकडे काही गप्पा मारू नको, चाल तिकडे पाहू ना काय आहे तर.
बाबा बन चाल.
अरे भानू, माझा पेपर आहे बा आता, तर मला पुण्याला जावं लागते, तर काही पैसे गिशाची लाईन लाव बा आता. तू कसं पैसे जरा शिक्षण कसं पाहिजात बापा.
का हो परी, तुझ्या पेपर तर पुढच्या महिन्यात होता ना, आता कसा का आला अचानक?
नाही बापा, पुढच्या महिन्यात होता पेपर, पण त्याने तो कॅन्सल केला, या महिन्यात ठेवला, त्याच्यामुळेच तर बापा मला टेन्शन आलं.
असंच काय करू रे बा, आता इले पैसे द्यायला लागतात पुण्याला जायला, पहिलेच तो उचललाय व्हायला मागा, काम करू करून राहिलो पण काही पैसा पुरून नाही राहिला बा. हं घेणं चालू आहे आणि इकडे लावणं चालू आहे, देणं चालू आहे. हं, काय आता कोणाचा बा पैसे? तर भाड्याला म्हटलं तर दोन हजार रुपये भाड्याला पाहिजेत आणि तिच्याजवळ हजार दीड हजार रुपये तिच्याजवळ द्यावं लागतील, म्हणजे काय खाणं पिणं एखाद्या अगदी आडी अडचणी काही सांगता येत नाही. हा हा मी पाहतो ना पैसे, हा तू काही टेन्शन घेऊ नको, आणतो मी पैसे.
भानू, हजार रुपये असले की नाही तेवढ्या ते भागवतो मी. मी ट्रेननं जाईन ना, कसं ट्रेननं परवडते जायले, भाडे कमी लागते ना. आता काही पैशाचं टेन्शन घेऊ नको बापा, पेपर गेला तर गेला वाटलं असतं.
नाही तू काही काळजी करू नको, आहेत मी एक दोन जणांना पैसे मागेल, मी करतो काहीतरी लाईन लावतो. हा तू टेन्शन न घेऊ, तू पेपर द्यायला जाय बिलकुल. हा तुले पहिले सांगितलं मी, शिक्षण पहिले, हा मग पाहू काय आहे तर.
बरं बरं पाय मग काय आहे तर सांग मग मला.
हा परी, हा येतो मग मी, अभ्यास करा तू. हा.
बिचारा भानुभवती किती टेन्शन आहे, किती टेन्शन घेऊन राहिला तो, एक एक पैसा पुरून राहिला मला. हे लेकाची एक्झामही निघत नाही एखादी बाई की नोकरीवर लागली असती मी असं काही. कसं भानुले आता टेन्शन द्यास नाही लागेल, रातभर दिवस अभ्यास करा लागेल, रक्ताचं पाणी करा लागेल, तरी पेपर काढा लागेल कसा ना कसा. सगळे भांडे कुंडे बापा तुम्ही ना त्या नाताले देऊन दिले, आपण काच्यात रांधा आता आणि खा, एक भांडं नाही ठेवलं तुम्ही ना अटी. हा जेवण करेल ताट ते नाही ठेवलं ना, काच्यात जेवण करा आता. सांगा ना तुम्हीच, आता जेवण करायला काय पत्रवाया आणा का दुकानातून आता, हा त्याच्यात जेवण करत जा का रोज आता, सांगा ना तुम्हीच.
थांब ना जराशी, आणतो ना भांडे कुंडे आणतो ना सारच. एवढं काय गलबला करून राहिली तू? हा भांडणापेक्षा बोला बरा की नाही. ते त्याला पाहिजे होतं त्याला देऊन टाकलं आपण, आणून आपण नवे आणू ना.
अशी चहाची तलप लागली आता, चहा कसा पिऊ, एक तर किराणा नाही घरात, साखऱ्या नाही, चहा पत्ती नाही, सांगा ना मी चहा कसा पिऊ, म्हणजे जोराला तलप लागली ना बापा, करा तुम्ही काहीतरी करा आता ते.
यापेक्षा तर मला चहाची तलप लागली, पण जाऊ दे आता, चहा नाही पेला तर जीव नाही जात माणसाचा. हा मी पाहतो जातो शेजारी पाजारी आणतो एखादं भगुन मुगुन, मग पाहू काय आता पुढचं पुढे.
पाजारी पाजारी बापा गंजच कारे मागायला जाता, कटोरा घेऊन जा ना, भाजी पोळी भाकर जे अशीन नशीन ते मागून आणा ना, आपल्याला टेन्शनच नाही ना मग करायचं, तुम्हाला किराणा आणायचं टेन्शन नाही, मग जा कटोरा घेऊन, चार घरं मागली की आपलं भागते ना दोघायचं, आपल्याला काहीच टेन्शन नाही मग. मी ना फालतूच लग्न केलं बाई, हे बुडं काही धड नाही निघलं नंग भाई चांगली रा, भीक मागून खा लागते का काय सांगा आता, काही खरंच नाही ना, सगळे होतं नव्हतं द्या नाताले देऊन दिलं, आता आम्ही काय करा आटी.
जास्त टंगटंग करू नको वा, घेणं दे ना सुकानं राहू दे मले. कसं आणतो म्हटलं रे मी तुले, गडबडाच करून राहिली मोठी, मला हे नाही मला ते नाही, मागून आण. आता मागून आणलं आणि खाल्लं तर कोण म्हणणार आहे आपल्याला? हा.
माझ्या खानदानीला सवय असेल बापा ते चार घर मागून आणायची आणि खायची. आमच्या तर खानदानीला काही सवय नाही आणि आम्ही जाणार बी नाही. हा ते तुम्ही पायात बसा, मला खायला आणा फक्त तुम्ही. हा
का हे कुठूनच लग्न केलं म्या, हे झेंडू वाम लागली मामांग यांना जण कचकच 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 लावून राहील. त्या जराशा क्ष सुखासाठी म्या लग्न केलं आणि हे सारी झेंडू बाम लावून घेतली मागं. काय बापा दिवस निघाला की टुपरू सुरू होऊन जाते हिचं. अरे काय बुडबा आता शिवल्या काल आला बापा तेल टाकायला ती हा घेणा देणं पोट घालायले काय होता आता याचं होता Shivlal. अरे बुडबा तुमची काळजी वाटून राहिली मले. हा डबा आणला म्या, हा वरण पोळी भात, हा वांग्याची भाजी, हा डबा घेऊन आलो बा तुम्हाला.
चांगला आहे माय बाई, हा डबाही आणला त्यानं आम्हाला. आण रे बापा आण डबा लवकर, भूक लागली किती वाळपटची.
घे ना घे ना मावशी, घे घे डबा घे. काय बुडबा काय हालात बा तुमचे राजा, अनाज नाही तुम्हाला खायले. सारा राजा नाताला देऊन टाकलं तुम्ही ना, भांडे कुंडे सारं, हा सारा संसार त्याला दिला आणि तुम्ही काय आता हा कसं करसान पुढे? हा सांगा बा, तुम्ही द्याल नव्हतं पाहिजे.
हे डगर काही कामाचं नाही ना, काही कामाचं नाही ना बाबू. लग्न करून पस्तावून राहिली मी, सगळं नाताले देऊन टाकलं ना.
बापा Shivlal भांडण्यापेक्षा बरं नाही का? जाऊ दे ना बापा, दिलं तर दिलं, आता जाऊ दे, कुठे विचार करतो त्याचा. हं? तो बी मायाच आहे ना, तो काय दुसरा आहे का परका आहे का कोणी? पण बुडे बा तुम्ही हिशेवाटी करायला लागत होती ना, का बुडे बरोबर आहे की नाही? तसं द्यायला पाहिजे होतं का नाताले?
हा डगर ऐकत नाही ना भाऊ. हा एवढी समज असते तर का आले असतं बापा, सगळं देऊन टाकलं ना. एक भांडही नाही ठेवलं या बुड्याच्या घरात, एक भांड.
ले चरक चरक नको रे ना. हा आम्ही दोघं जण बोलून राहिलो, मला मला काल फडफड करून राहिलो तू आपणच राहिलो मागापासून डंगरा डंगरा काही नाही करत काही नाही करत, असं केलं आणि तसं केलं. चुप बस आता मुकड्या ना होबाळच मारून तुया. बुडे पाय बरं आता हा बुडा कसा गरम होऊन राहिला तू यार, पाय बरं. हा तू हे काहीच ठेवत नाही बा बुडा.
अरे बाबा मी तर लग्न करून पस्तावली, मला काय माहीत हे सगळे असे करतील मला. त्या बुड्याचा नातू तर निघला जसा खराब, पण हे बुडे काही चांगलं नाही बाबा. म्हटलं बुडे चांगलं असेल आपल्याला पाहिन म्हातारपणी, पण कायचं काय बाबा हे बुडे तसंच आहे.
तुला तू आग लावायला आला की डबा द्यायला आला? चाल लवकर निघटून. हा तू घेऊन जाय तो डबा फबा, काही नाही पाहिजे. हा तेल टाकायले का गमले, त्याचा डबा फबा देऊन टाक, चाल लवकर, काही घेऊ नको तो. बुडे डबा तुझ्यासाठी आणला मी, या बुड्याला देजो नको लागलंस तर, नाही खाल्लं चाली, पण तू काय उपाशी राहतं बापा. हं
अरे बाबा मी तर खातो डबा, मला तर भूकच लागेल आहे ना तेवढी, आता काय करू, नाही इलाज आहे ना.
आग लागायचा प्रयत्न करून आग नाही लागून राहिली, आता कसंच काय करा, आता नाताला भेटायला लागेल.
काय बुडे बा त्या डगऱ्याचं मुडलं की नाही? हा डॅनीचं काय त्यानं बायको आणली म्हणता, घरात घातली बाई, काय होतं ते मॅटर मुडलं काय?
आणि ध्यानानच ना. अरे बापा त्यांना बाई घेतली घरात, हं? केली बापा त्याची हिसावाटी त्या शांतारामनं.
बुडे बा तुम्ही नाही करत का वय वय? तुम्हाला असं वाटत नाही का बुडी पाहिजे म्हणून? हा तुमचा सोबतीचा काही बाबा फय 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 करून राहिला. हा जवान सारखाच कुदते बाबा. चिकून गेलो बा तर दरवाजा बंद होता बा, कुचकुच ऐकू ये बा, काय होतं काय माहीत गड्याचं.
असाच आहे ना भाऊ, आता कुचकुच कचकच ऐकूच येणार आहे तडीचा. हा जोपर्यंत त्याचं मन भरत नाही तर लागतो काही सोडत नाही आता. हा लग्न त्यासाठी केलं ना त्यानं. शांताराम शांताराम
काय म्हणता बुडे बा?
काय बा ते राणीचं मुळलं की नाही बा? हा काय बा ते भांडणावर आलतं ना काम काय झालं त्याच्यात?
अरे म्हणलं बा म्या त्याची हिसावाटी दिली करून अलग अलग करून टाकले, आता काही त्याचा झगडा नाही. हा बुडा बुडी तिकडे वाडग्यात आणि तो पोऱ्या तिकडे घरात आहे. शांतारामकडे त्याला एखादी पोरगी पाहणं वाजा घाबरायली त्यानं त्याचं लग्न जमवून कदलोक ठेवता त्याले. हा
पोरगी भेटते त्याले त्याच्या आव्हान लग्न केल्यावर. हा तू काय बोलतो गडा सदा? हा आता कोण देणार? सारे लोक थुतू करून राहिले. आता या वयात त्याच्या आव्हान लग्न केल्यावर याला पोरगी देईन का कोणी?
त्या झाबऱ्याचं लग्नाचं कठीणच व्हायला, बुड्यानं लग्न केलं ना आता लोक विचार करतात ना बा, बुडा एवढा भावना बा या वयात लग्न केलं तर नातो किती भावनाशी. हा तसं काहीच नाही पण पण मग लोकांना गैरसमज होते ना ते. एखादी कशी मशी पोरगी दे त्याचं, कदलोक तर हातान भाकर करीन बिचारा. हं जमकून दे ना एखादी. हा ना माया आता फोन करणं चालूच आहे, पाय नाही चालू आहे माया. माझा लय दिवसा लक्षात हो त्याचं लग्न करून द्या, पण या बुड्यान तिसरा भाग काढला आणि म्हणतात नाही लग्न म्या त्याचा पोल असतं लग्न.
काय बाबा पाय त्याला पोरगी पाय, त्याच्या आबाली दुसरी बायको पाहिजे एखादी भेटीन तर.
राजा बुडबा तुम्ही तुमचं झानता बाबा, जाऊ द्या बाबा. हा चाललो हो बाबा, सदा भाऊ चाललो मी. राजा बुडबा पिटाला ना तुम्ही शांताराम.
जाऊ दे ना बे, मुत ना दे शेंडीत बे शांताराम त्याच्या यान कुठी लग्न फगन होऊन राहिलं बे. हा मित्र व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झाबरू झाबरू रे कुठे आहेस रे? काय करून राहिला घरात? हा हे धुपूट काय केलं तुनं?
शिवलाल भाऊ पोहे मोहे करत राहाल तू बा, काय म्हणता हो कसे काय आले?
ते पोहे मोहेच्या नादी लागला बे तू. हा डबा आणला म्या, हा जेवण करून घे. हा वरण भात वांग्याची भाजी आहे याच्यामध्ये. तुम्ही असल्यावर तू काय टेन्शन घेऊन राहिला का स्वयंपाकात फायकावायचा? हा मी मरतो पेटारा. हा तरी येत जा बा, रोज जेवण करायला तू काही टेन्शन घेऊ नको.
हो बाबा शिवलाल भाऊ, मा काय एका दिवसाचा आहे का बा, जोपर्यंत लग्न होत नाही तदलग तर मला आता राहणं जा नाही बापा. आता पहिले मी आज केलं, आता मीच करतो बापा, काही डबा फबा नका आणत जाऊ आणि काही येत नाही बापा मी द्यायला.
का झाबरू मला समजलेला का तुम्ही परका? मी का दुसरा आव का का? हा तुमचाच मी आव ना बाबा. आता ते आबाची आणि मा बापाची किती दोस्ताना सांग मग तू. हा आता सांग आता माले माई मन दुखते ना बा असं झालं तर. हा आता तू काही ना काही सोय तर करायला लागेल, लग्न नाही करायला लागत का तुया? हा
चल भाऊ परका गिरका समजायचा विषय नाही, पण मग काय आले फालतू तुम्हाला कुटाने करतो ना मी आता. आता महाबाल करून खाऊ घालत जागीन मी.
का पण बुड्याने लयच बेकार केलं का, बुड्यानं बायको केली आणि तुझे हाल झालेले का इकडे? हा सांग बा आता. मस्त लेका ते दरवाजे बंद करून मस्त चटपट करून खातात बा, मजेत राहून राहिले लेका. तू इकडे काही खरं नाही लेका.
शिवलाल भाऊ त्या डंगऱ्याचा विशेष काढू नका तू, मा मस्त काय बाहेर काढला मी तो बुडा आता. हो मा डोकसं कसं खराब होत नाव काढलं की ह तुला मा आबा असेल पण मेला म्या मेला तू, हा काही कामाचा नाही तू, लग्न केलं त्यानं, मा लग्न राहिलं त्यानं केलं.
मग मी तुले तेच तर सांगायला आलो. तू काय कर माहिती आहे का, आता त्या वाडक्यात राहून राहिला येईन तो डंगरा, तर साधा तटून ते काढून जाय मोठी कुऱ्हाड घेऊन बंग पैते तो पुढे. ह विचारच न करू ना, बुडी घातली का त्यानं घरात, कुठे विचार करून राहिला तू? तो तुया डंगरा तुया नाही झाला तर दुसऱ्याचा काय होईल?
बा मी आता काही मारा मारा करत नाही, त्या बुड्या नादी काही लागत नाही बाबा. हा कसं शांताराम भाऊ सरपंचांना कसं हे मोडलं बापा ते म्हणतात हा, कसं त्याचा काही अपमान करत नाही मी आता. हा त्याच्या शब्दाच्या बाहेर गेलं म्हणजे मग ते उभं नाही करतील मला. कसं जाऊ दे, मी सोडून दिलं ते डोंगर कुत्रं म्हणून सोडून दिला.
पण लेका तुझे लग्न नाही होणार ना, ते आबान लग्न केलं तर ह तुला कोण पोरगी देईन मग? आता काय सांगशील तू पोरीवाल्याले की मग आबान लग्न केलं, मग आबान बायको केली दुसरी? हा काय म्हणजे सांगेल तोंड तरी राहिलं काय? ते बुडी पिटाळून लाव ना तू.
बा आता बुडा मा आबा थै थै करीत त्याले मी काय करू, नाही झालं नाही झालं बा मुंद्या राहीन मी, पण जाऊ द्या बा आता काही मारत नाही मी त्याले आणि काहीच नाही. तो नाना आहे का डंगरा.
तर नको करून त्या बुटीले पिटाळून लाव ना तू, हातपाय उपडली बंग पैसे ती. ह
शिवलाल भाऊ मी आता तरी काम काम करत नाही, नाही झालं चालते मला लगन त्या बुडा बुडीन केलं लगन ते अश करून राहिले ना करू दे. हो मा काय डोक्याला मी आता झेंडू लावत नाही बापा, आणि काही भांडणं फांडणं करत नाही. मा आबा जेवण थै थै करते म्हणून त्यानं लग्न केलं. आता आपण आबा बुड्डे, मग आपलं काय लग्न होणार आहे?
बा मा तुले सांगणं काम होतं, जवान असो की बुड्ढा असो. हा हा डबा घे बापा, खाजो. हा चाललो रे बा मग मी. हा.
हो शिवलाल भाऊ या मग या. गं शांता मावशी कुकडे गेली? बाप्पू अक्का घरात आहेत बा, काय करून आले काय माहित, मला नाही माहित. देतो आवाज दे. शांता मावशी ये ना बाहेर ये ना, काय म्हणतो बा? अरे भांडास काय? काय नाही शांताराम भाऊ, पैसे लागत होते राजा, अडचण आली जराशी. का पहिलाच तर उचललं यायला का तुझ्या बोकांडीवर, उठले सुटले की पैसेच पाहिजे तुला तुले. आता का माझं का पैसे तास आहे का बा? हा आता कुठून देऊ तुले पैसे सांग बा. शांताराम भाऊ एवढ्या बाहेरून करा राजा. हा द्या ना राजा, काही ना काही तर द्या.
तुला पैसे काय आले पाहिजेत पण?
आले पाहिजेत पैसे, मग अक्का बी काही विचार राहते. अरे बिड्या काळ्या तामाक खायला पैसे नाही पाहिजेत काय झाले? हा ऐश करते तो तिकडे ऐश करून राहिला आणि इकडून पैसे नेऊन राहिला, घालते का काय माहित मग अक्काले गड्ड्याचा. हा रिकाम्या कामं करायला पैसे पाहिजेत त्याले. हो हा तो काही खरा नाही बरं, बिफरेला तो.
चुप बस ना गगन, तुला कोणा चांगलं बोलायचं म्हणतात, चुप बस तू.
मी शांता मावशी ते परी की नाही पेपर द्यायला चालली पुण्याले, म्हणून पैसे पाहिजे होते बा. जशी परीन पर्या जसं काही कलेक्टर होऊन राहिले ते पेपर द्यायला चालले हे झाले, हाताला खलास होय सुकेल बॉम्बेला सारखा. अक्का काही पैसे पैसे नको देऊ, याच्या नाटकात हे त्याच्या लवरच्या नावावर पैसे घेते हा, आणि तिकडे गमात असेल पत्ता मत्ता वरली मरली लाहत असेल हा.
बस ना बाबू रे गगन, जरा चुप बस ना. हा बोलूनच राहिला तू मंदा मंदा, सांगलं ना तुला एकदा चुप बस म्हणून.
गगने सुसू देऊन नाही राहिला, मंदा मंदातच तोंड मारून राहिला. झेन्ना झेना आता ही माई परिस्थिती मला माहीत आहे काय आहे तर. हं? हा काले तोंड घालते काय माहीत बी बावली बिल्डिंग. मावशी जमीन काय काही मग पैशाचं तिले पेपर द्यायला जाणं होतो बा.
का तुमच्याजवळ असतील ना पैसे, द्याल मग काही ना काही त्याले.
माझं आलते पी एम किसानचे आणि ते नमोचे शेतकरीचे आलते, पण ते पोस्टाचं खातं बंदच आहे ना आपलं, ते साईडच चालू नाही राहिली. पैसे काढायला गेल तुम्ही, रुपया नाही माझा आता. हं? बँका उघडली की देईन मग मग मी तुले. शांताराम भाऊ राजा आजच जा लागते हो तिले पेपर द्यायले, पेपर देणं अर्जंट आहे राजा, काय ना काही लाईन लहान. हो देव द्या पोराला देव, काय दुधा फुदा येईल असते ना, डब्या डुब्या दाबेल असते ना, हा मा केसे केले असते ना खाली, काही ना काही देणं त्याला काढून कोरकार करून.
आहेत माझजवळ दुधाचे, देतो मी त्याले. किती पाहिजे तरी भाडं तुले?
नाही मावशी जास्त नाही, दोन हजार रुपये फक्त.
बरं देतो मी. हा आता नाही बरं सध्या, पण संध्याकाळी देतो मी आणून तुले.
मावशी दे मग दे, संध्याकाळी दे बा. हा येतो मग मी. हा शांताराम भाऊ सोडतो मी मसाला गिसाळा आणि बकरे नेतो. हो हो बा कर जाय होय, आपलं काम कर. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
किरण रीम.